आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. बोईसर येथील यशवंत सृष्टी अपघात, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, युवकांनी जबाबदारी घेत रेडियम खांब स्वखर्चाने उभारला. बोईसर येथील यशवंत सृष्टी परिसरात घडलेल्या एका भीषण अपघातात एका इसमाचा जागीच मृत्यू झाला. अपघाताचे मुख्य कारण म्हणजे रस्त्यावर असलेला मोठा खड्डा, डिव्हायडरवर रेडियम पट्ट्यांचा अभाव आणि पूर्ण अंधार. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार अपघात घडण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाची निष्काळजी जबाबदार आहे. हा अपघात पहाटे 3 वाजता घडला. अपघातस्थळी असलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे वाहन चालकाला थोडकाच वळावं लागलं, परंतु रस्त्यावरील डिव्हायडर अंधारात स्पष्ट दिसत नसल्याने वाहन जोरात धडकले. परिणामी एका निरपराध व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. या ठिकाणी जर योग्य प्रकाश व्यवस्था व चेतावणी फलक लावले गेले असते तर ही दुर्घटना टळली असती, असे प्रत्यक्षदर्शींचे म्हणणे आहे. दुर्दैव म्हणजे अपघातानंतरही सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच एमआयडीसीचे एकही अधिकारी घटनास्थळी दाखल झाले नाहीत. कोणतीही शासकीय मदत न मिळाल्याने स्थानिक युवकांनी पुढाकार घेतला आणि स्वखर्चाने उपाययोजना केली. खैरेपाडा ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच श्री विवेक वडे व त्यांचे सहकारी मित्रमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल सिंग, शुभम सिंग, मंगेश नागणे, अमोल गर्जे, राम शुक्ला, आकाश सिंग आणि संभाजी शिरसाट या तरुणांनी पैसे गोळा करून लोखंडी खांब उभारले व त्यावर रेडियम पट्टे लावले. यामुळे रात्रीच्या वेळेस वाहन चालकांना रस्ता स्पष्टपणे दिसणार आहे. या कार्यात कोणतीही शासकीय मदत मिळालेली नाही, त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. जर आम्हालाच सगळं करावं लागणार असेल तर सार्वजनिक बांधकाम विभागाची भूमिका तरी काय, असा सवाल आता स्थानिकांकडून विचारला जात आहे. नागरिकांची प्रशासनाकडे ठाम मागणी: अपघातासाठी जबाबदार असलेल्या पीडब्ल्यूडी अभियंत्यावर तात्काळ कारवाई करावी, अपघातस्थळी कायमस्वरूपी प्रकाश व्यवस्था उभारण्यात यावी, डिव्हायडरवर चेतावणी फलक आणि ठळक रेडियम पट्ट्यांची योग्य व्यवस्था करावी. प्रशासनाने जर यावर तात्काळ पावले उचलली नाहीत तर भविष्यातील अपघातांना जबाबदार कोण, हा प्रश्न प्रशासनाला टाळता येणार नाही. पाहत रहा आपला स्टार न्यूज, तुमचा आवाज, तुमच्या हक्कांसाठी.
लिए बिना किसी से कोई फंड लिए हम लोग ने ये काम किया है. खैरापाड़ा के जो सरपंच विवेक वड़े साहब ने हमको सहयोग दिया, वो यहाँ पे रुके हुए थे, वो हमारे साथ खड़े थे, पर उनको भी हमने रिक्वेस्ट किया हुआ है कि ये जो सामने आप जगह देख रहे हैं, ये जगह की जो भी पानी है, आपको मैं एक बार वो जगह दिखाना चाहूंगा. ये जगह एक्चुअली कब्जा हो चुकी है, पूरी मिट्टी में मिल चुकी है. आप पीडब्ल्यूडी को फोन करेंगे तो पीडब्ल्यूडी वाले बोलते हैं कि एमआईडीसी का है, एमआईडीसी वाले को बोलेंगे तो वो बोलेंगे पीडब्ल्यूडी का है. कुछ समय पहले आपने भी कवर किया था, एमआईडीसी ने यहाँ पे थोड़ा कार्रवाई की थी. वो थोड़ा कार्रवाई करने के बाद एमआईडीसी ने इसको बोला था कि हम यहाँ गेट लगाएंगे, ये सब बंद करेंगे. हमारा सबका यही एक मांगनी है कि ये जल्द से जल्द इसका निपटारा किया जाए. हम और मेरा अब हम लोग का प्रशासन से भरोसा उठ चुका है। हमारा बस यही है कि जो पत्रकार आप लोग जागरूक है, वैसे हमको भी नागरिक को जागरूक होना पड़ेगा। हमको खुद उठ के उनको उठाना पड़ेगा कि हमको रास्ते पे उतर के हमको खुद अपनी सुरक्षा की जिम्मेदारी लेनी पड़ेगा, मुझे ऐसा लग रहा है।
आपल्या गावातील, पाड्यांतील आणि परिसरातील बातम्यांसाठी तसेच जाहिरातींसाठी स्टार न्यूजचे संपादक संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर 9890232401 आहे.